नमस्कार मित्रांनो, आज आलतो बघा शेतामध्ये. कोळपणं चालू आहे, सोयाबीन कोळपणं चालू आहे. आभाळ आलेलं आहे, दुपारचा ठेपा गेला आहे जेवण करायसाठी. तिकडं आमचे पप्पा बैलाला चारते तिकडं पलीकडं. आमचा कुत्रा. भूक लागली होती जोरात, पण मम्मीने दिल्या भाकरी कमी. थोडं थोडं जेवलो. संदेश गेला घरी, दुकानात गेला, चिवडा गिवडा आणलाय पा. कोळपी आता सोडली तर तिकडं पलीकडे पप्पा पहिले चारायले तिकडे दिसते पाठीमागं. संदेश आला बघा आता भाकर घेऊन, चिवडा घेऊन आलाय. झालं पाहिजे, आता दोन पट्ट्या झाल्यात खालच्या, ही पट्टी राहिली. आमची सोयाबीन खांदी पत्यानं आता भाकर जाऊन घेऊन चिवडा तो आला तिकडून. आणला का चिवडा? चिवडा घेऊन आला का? चला आता जेवतो जरा. जेवण घेऊन करतो. भाकरी संपूर्ण बिस्किट आणि चिवडा खायला लागलो. कमी पडल्या भाकरी, काय कुत्र्यानं खाल्ल्या या. या चिवडा खायला. बिस्किट.